हाय, हॅलो, नमस्कार. चला, मी आता माझ्या साड्याचं कलेक्शन तुम्हाला दाखवत आहे आणि त्याचीही थोडी माहिती देत आहे. तर चला आता म्हणजे कशा प्रकारच्या साड्या आहेत किंवा काय, तर चला आता मी माझी पहिल्यांदा सगळ्यात फेवरेट साडी दाखवत आहे, ती म्हणजे सिल्क chiffon. तर ती मी ऑनलाईन मिशोवरून मागवलेली आहे. 245 रुपयामध्ये ते मला साडी पडलेली आहे. खूप सॉफ्ट आणि सिल्की आहे. तर ते जरासे केशरी कलरमध्ये आहे, पण व्हिडिओमध्ये जरा थोडं वेगळा कलर दिसत आहे. आणि ह्याच्यावर ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे. तर माझ्याकडे ब्लॅक कलरचे भरपूर ब्लाऊज असल्यामुळे ते मी ब्लाऊज शिवलं नाही. आणि त्याच्यानंतर ही ग्रीन कलरची साडी, ही पण आता नवीन आलेली आहे. हे माझ्या आता सुट्टीला गेलेले त्यावेळेस हे माझ्या बहिणीनं घेतलेली मला साडी. तर हे अशा प्रकारे ग्रीन कलर आहे आणि हे आतून म्हणजे हे उलटी साईड आहे, हे असे पिंक कलरचे त्याच्यामध्ये फुलं पण आहे. हे काहीतरी 1200 का 1000 रुपयाची साडी आहे. तर असे सिंपल वाटते, पण घातल्यानंतर खूप छान अशी दिसते. तर त्याच्या पदरला पण असे गोंडे येतात छोटे छोटे. तर त्या पदरला पण असे गोंडे आणि सिल्क म्हणजे गोल्डन कलर आहे जरासा, तरी पण अशी खूप छान प्रकारे अशी साडी आहे. ही आणखीन मी एकदा पण असं म्हणजे ट्राय केला पण घातलेली नाही आहे. ही साडी नंतर एक खास आहे, जरा नंतर दाखवते तुम्हाला. तर त्याच्यानंतर ही गुलाबी कलरची साडी, ही आत्ता आम्ही गावाकडे गेलेलो त्यावेळेस माझ्या आईने घेतली माझ्यासाठी. ही पण खूप म्हणजे असं मला बॉर्डर खूप इतकी मस्त आवडली ना, घातल्यावर पण खूप असं रिच कलर आणि साडी पण अशी खूप रिच वाटते. तर अशा प्रकारचे गोंडे तर सिंपल पण खूप मॉडेल आहे. तर त्याच्यावरचं ब्लाऊज मी बोटनिकचं शिवलेलं आहे आणि बॅक साईडला हुकं बनवलं आहे. तर हे बोटनिकचं ब्लाऊज आणि ही साडी खूप असे रिच वाटते साडी घातल्यानंतर. तर ब्लाऊज शिवायला एक 500 रुपये शिलाई घेतलेले, पण ब्लाऊज मात्र खूप छान शिवलेला आहे. तर ही साडी आहे 850 रुपयाची. तर त्याच्यानंतर ही साडी तर खूप म्हणजे असं लाईट कलर आहे पण खूप छान आहे. ही माझी म्हणजे मैत्रीण पूजाताई यांनी मला गिफ्ट दिलेली आहे. छोटीशी बॉर्डर आणि साडी एकदम लाईट वेटमध्ये. साडी घातल्यानंतर तर कोणी असं कुणाला वाटणार नाही की साडी घातली आहे म्हणून. हे पण खूप छान साडी आहे. ही काहीतरी ॲमेझॉनहून त्यांनी का फ्लिपकार्टहून ऑर्डर केलेली आहे. तर त्याच्यानंतर ही साडी मी जानेवारीमध्ये ज्यावेळेस गावाकडे गेलेले त्यावेळेस माझ्या मम्मीने साडी घेतलेली मला. हे काय तर 2,500 का 3,000ची साडी आहे. हे मतलब घागरा टाईप साडी, अर्धी साडी पूर्ण असं स्टोननी भरलेली आहे आणि पदर पण खूप छान आहे. हेवी दुल्हन साडी काहीतरी असं नाव आहे ह्या साडीचं.
ह्या साडीचा कलर सगळ्याला म्हणजे असं निळा निळा म्हणते, पण ही साडी घातल्यानंतर खूप छान वाटते. तर ह्याच्यावरचं ब्लाऊज मी बोटनेक शिवलेलं आहे. मला काय ब्लाऊजला जास्त लेस लटकन लावून नाही लय आवडत, भडभड भडभड नाही आवडत. आणि हे पाठीमाग बॅक साईड आहे, हे सिम्पल पण असं रिच टाईप मी ब्लाऊज शिवते. तर त्याच्यानंतर ही आपली मराठमोळा सगळ्यात म्हणजे जुन्या फॅशनची साडी आहे, पण खूप छान आहे, छान आहे. ही शिवशाही पैठणी काहीतरी, हे पण आमच्या एका नातेवाईकांनी मला घेतलेली. तर ही साडी पण खूप मस्त आहे आणि आपली मराठमोळा संस्कृती जपल्यासारखे हे साडी घातल्यानं. तर साडी असं जरा असं चॉकलेटी कलर आणि जरा पदरचा कलर जरा थोडा विदाऊट आहे, पण साडी खूप छान आहे. हे पदरचा कलर असा आहे आणि त्याच्यामध्ये लाईनिंग आहे आणि साडीवर पण छोटे छोटे असं गोल्डन कलरमध्ये डिझाईन आहे. ह्याच्यावर काही मी ब्लाऊज शिवलेला नाही आणखीन. आणि त्याच्यानंतर ही साडी आहे, ही पण खूप छान आहे. थांबा तुम्हाला 2 मिनिट साड्या व्यवस्थित ठेवते, दाखवायला पण मला ठीक पडेल. ही साडी कधीही वरती असणार कारण मला खूप आवडते, बघितल्यावर सुद्धा घातलेली फिलिंग आहे. तर ही साडी आहे काय पेपर कॉटन काहीतरी म्हणतात, हे पण माझ्या बहिणीनं घेतलेली आहे. तर ही राजस्थानी हँडलूमची साडी आहे. हे दोऱ्यानं हातावर वर्क केलेलं आहे ह्या साडीवर. तर ही खूप असं घातल्यानंतर पण खूप छान दिसते साडी आणि अशा प्रकारचे लटकन आहे. तर मी ह्याच्यावर दुसरं रेड कलरचं घेऊन ब्लाऊज शिवलेलं आहे, वेल्वेट नवीन निघलेलं वेल्वेटवालं ब्लाऊज आहे ते. ते पण ब्लाऊज खूप म्हणजे माझ्या साड्या जरी चांगल्या नसल्या तरी सगळे ब्लाऊज खूप छान प्रकारे शिवलेले असतात आणि ते दिसायला पण खूप छान असतात. तर चला आता त्याच्यावरचं मी रेड कलरचं वेल्वेटचं ब्लाऊज दाखवते. तर चला बघा आता ही रेड कलरचं वेल्वेटचं ब्लाऊज. शक्यतो माझे सगळे ब्लाऊज लांब बाह्याचे आहेत आणि बोटनेकचेच आहेत. तर ही अशी फुल अशी कोपरापर्यंत बाही आहे आणि हे लटकन लावलेले आहेत. मी पहिल्याच ब्लाऊजला मी तर ते विदाऊटचे लटकन लावले, सगळ्याला प्रश्न पडला असेल हे विदाऊटचे लटकन का लावले. तर आता ते फॅशन गेली हो मॅचिंगचे, आता विदाऊटचे आले आणि असे साईड हुकं केलेले आहेत. तरी पण खूप छान प्रकारची अशी साडी आहे.
आणि हे आहे कोलकाता कॉटन साडी. तर ही पूजाताईच्या मुलीचं शंटूचं नाव ठेवलं, मी त्याची आत्या झालते त्यावेळेस ही पूजाताईची मला साडी घेतलेली कोलकाता कॉटन. तर ही पण खूप छान साडी आहे. पण ह्या साडीचं एक असं आहे की ज्यावेळेस आपण म्हणजे आपल्या महाराष्ट्रीयन स्टाईल साडी घालतो त्यावेळेस एवढी खास वाटत नाही, पण ती मारवाडी टाईप साडी घालतो ना अशी खूप छान साडी वाटते, घातल्यानंतर पण खूप छान दिसते. ते त्याच्यावरचं ब्लाऊज आहे, मी दुसरा शिवलेला आहे त्याच्यावर. मला जास्त वेल्वेटचे ब्लाऊज आवडतात. तर चला बघू, आत्ता जी साडी बघणार आहेत ती माझ्या लग्नातली साडी आहे हळदीची. तर मी हळदीला अशा प्रकारची साडी घेतलेली आहे. ही कांजीवरम, महाराष्ट्रीयन कांजीवरम पैठणी, ही काहीतरी 7,000ची काहीतरी आहे. पण ह्या साडीचं एकच आहे की घातली की चुरगाळली की ह्याला धुवून चांगला प्रेस मारल्याशिवाय ही चांगली दिसत नाही. तर ते अशा प्रकारची साडी आहे, जरा येल्लो आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशन आहे आणि सोनेरी कलरचे छोटे छोटे फुलं आहेत त्याच्यामध्ये. पण त्याच्यावरचं ब्लाऊज आत्ता मला काही येत नाही, तर माझी तब्येत झाली आता, त्यामुळे ते ब्लाऊज जरा छोटं पडतं. पण असं ग्रीन कलरमध्ये सिम्पलमध्ये माझं ब्लाऊज आहे. तर मी शक्यतो प्रिन्स कट ब्लाऊज शिवते. तर अशा प्रकारे ब्लाऊज आहे. माझी ब्लाऊज शिवणारी पण इतकी छान आहे, तिला सांगल तशा प्रकारे जसे की हे रेडीमेड ब्लाऊज आहे अशा प्रकारे व्यवस्थित एकदम शिवते. पण सगळे म्हणतात तिला ब्लाऊज देत नाही शिवून पटकन, पण माझे आज टाकले की संध्याकाळी ब्लाऊज देते. आणि नंतर जे दाखवणार आहे ते पण जरासं खास आहे, खूप खूप खास आहे. चला, ही साडी उडीसातील माझी पहिली साडी, ही माझ्या बड्डेला घेतलेली माझ्या नवऱ्यानं. 3,500 रुपये साडी आहे. साडीचं वजन जर एवढं आहे ना, आपल्या एका हातात झेपू शकत नाही आपण. तर साडी ही अशा प्रकारचे पूर्ण गच्च, जसं म्हणजे दुल्हन घागरा असतो ना, असं गच्च गच्च भरलेली साडी आहे पूर्ण कुंदननी. आणि हे उडीसात अशाच प्रकारचे भडभड म्हणजे असं साड्या घालतात, पूर्ण असे गच्च. ही अशा प्रकारची साडी आहे. पदर तर एवढा भारी आहे ह्याच्यातला, काय विचाराची सोय नाही. साडी घात म्हणजे खूप मस्त आहे. आणि ह्याच्यावरचं पण ब्लाऊज मी गावाकडून शिवून आणलं आहे, फुल स्लीवचं. मला शक्यतो फुल स्लीव्ज आवडतात, ते की साडी पण उठवून दिसते आणि ब्लाऊज पण खूप छान आहे.
साडी पण खूप छान, इतकी मस्त रेड कलर आणि गोल्डन कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यामध्ये ते साडी खूप मस्त दिसते. ही साडी फक्त म्हणजे <laughs> आपल्या शक्यतो जवळच्या प्रोग्राममध्ये घालू शकतो, नाही तर आपण कोणाच्या प्रोग्राममध्ये घातलं की त्यांना वाटेल आपणच त्या प्रोग्रामचे स्पेशल कोणतरी आहेत. इतकी मस्त साडी आहे. मी 2 वेळेसच घातली साडी ती, जास्त वेळ नाही. एक तर माझ्या बड्डेला आणि नंतर शंटूच्या एक बोरनाणला. आणि हे एक मी रेडीमेड ब्लाऊज घेतलेलं भरमपूरमधनं 450 रुपयाला. की ते म्हणजे मी chiffon ची साडी घेतली ना, त्याच्यावर ब्लॅक कलरचं आलं, ते मला जरा थोडं असंच टाईप कॉलर टाईपचं ब्लाऊज आवडतं. हे पण असे सिम्पलवाले लटकन कप्स ब्लाऊज आहे हे आणि कॉलरचं. आणि त्याच्यानंतर ही एक साडी, ही एक आता नवीन निघलेली काहीतरी शिवशाही पैठणी काहीतरी. हे पण हे पदर आहे, हे माझ्या मम्मीनं घेतलेली, माझ्या बहिणीला पण अशीच घेतली दीपावलीमध्ये. मी गेले नव्हते गावाला, पण नंतर गेल्यावर घेतली. ही पदर आणि गोंडे आणि ते साडीमध्ये खूप, मी संक्रांतीला हीच साडी घातलेली. खूप रिच साडी घातल्यानंतर खूप रिच असं वाटतं ह्या साडीत. तर अशा प्रकारे ही साडी आहे. आणखीन एक स्पेशल आहे, ते 5 ते 6 वर्षा खालची आहे गोष्ट, तुम्हाला दाखवते, ती पण छान वाटेल. ही नाही आहे, दुसरी येतात. तर हे पण मतलब सिल्वर थ्रेड आरी वर्क ब्लाऊज आहे, हातानं बनवलेलं ओडिसातलं. 1.5 वर्षाखालचं ब्लाऊज खूप छान दिसतं. तर हे पण एक ब्लाऊज आहे ब्लॅक कलरचं. एक खासियत आहे की माझ्या बहिणीकडे जे असेल ते मला आवडतं आणि मी घेते. खूप छान दिसते हे ब्लाऊज. माझी बहीण पण मला म्हणते हेच घे हेच घे. आणि नंतर हे एक ब्लाऊज आहे, हे सिम्पल आहे पण खूप महागडे, 120 रुपयाचा ब्लाऊज पीस आहे आणि सगळे कलर ह्याच्यामध्ये की कुठल्याही साडीवर घातलं तरीही मॅच होतं. आणि त्याच्यानंतर एक स्पेशल 5-6 वर्षाखालची खूप मस्त असा घागरा आहे. हे माझ्या बहिणीच्या लग्नात मला घागरा घेतलेला, त्याच्यावरची दुपट्टा आहे आणि हे त्याचा लेहंगा बघा किती छान असा लेहंगा आहे. पूर्ण हँडवर्क आहे, काही म्हणजे कुंदन वगैरे असलं काही नाही, पूर्ण हँडवर्क भरलेला घागरा आहे. खूप असा मस्त आणि घातल्यावर खूप छान दिसतो. मी ही घागरा आता दीपावलीत लक्ष्मीपूजनला घातलेला.
त्याच्यानंतर हे घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे गोल्डन कलरचं. सगळ्याला प्रश्न पडला असेल हिच्याकडे जास्त गोल्डन आणि ब्लॅक कलरच्या सगळ्या वस्तू आहेत.